हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं इंडियन टेस्टमध्ये. आज मी नवीन रेसिपी घेऊन आले. बघा आता मी इथं टमाटर ठेचा कसा बनवायचा ते सांगणार आहे इथं. चला तर मग पाहूया नवीन पद्धतीने कसा आपण ठेचा बनवायचा ते. आता बघा मी इथं पहिल्यांदा सात सात आठ दहा मिरच्या घेतले ते ते फ्राय करून आपण घेऊया. बघा आता इथं मी नऊ दहा मिरच्या घेतलेत, मोडून घेतलेत इथं मी, कारण त्या जास्त लांब होत्या म्हणून. आता आपल्याला ह्या व्यवस्थित भाजून घ्यायचेत. व्यवस्थित भाजून घेतल्यानंतर मग ते तेल ॲड करायचं. मी इथं तेल ॲड नाही केलं अजून. आता बघा इथं एक चम्मच शेंगदाणे मी टाकणार आहे. मी छोटा चम्मचच घेतलाय. आता या व्यवस्थित भाजून निघलेत. आता मी एक छोटा चम्मच शेंगदाणे ॲड करते याच्यामध्ये. आणि त्याला पण व्यवस्थित आपल्याला भाजून घ्यायचेत शेंगदाणे. आता इथं मिरच्याला जास्त टाइम लागतो ना, त्याच्यामुळे मी इथं अगोदर मिरच्या टाकून घेतल्यात आणि व्यवस्थित पहिल्यांदा भाजून घेतलेत. आता मी इथं एक चम्मच तेल टाकते. बघा मस्त फ्राय झालेत शेंगदाणे पण आणि मिरच्या. आता याच्यामध्ये मी लसूण पाकळ्या तीन चार टाकून घेते आणि व्यवस्थित मिक्स करून थोडंसं भाजून घ्यायचं आहे आपल्याला, एक एक दीड मिनिट. आता इथं मी काहीच टाकलं नाही आहे, नमक वगैरे मीठ वगैरे, तर आपल्याला नंतर टाकायचं आहे. आता इथं मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेते.
बघा आता इथं मी काढलंय आणि याला आता बारीक करून घेऊया आपण. बघा आता हे शेंगदाणे मिक्स मस्त झाले त्याच्यामध्ये मिरचीमध्ये. आणि आपल्याला जास्त बारीक नाही करायचं, मी इथं थोडंसं कमीच बारीक केलंय, फक्त आपल्याला क्रश करून घ्यायचं आहे. आता इथं मी पॅन ठेवलाय आणि त्याच्यामध्ये एक चम्मच तेल टाकलंय. आता व्यवस्थित गरम झालंय, याच्यामध्ये एक टमाटर मी कट करून टाकलंय. बघा आता इथं मी टमाटर व्यवस्थित भाजून घेते आणि आपल्याला गॅस कमीच ठेवायचा आहे, एकदम मीडियमच ठेवायचा आहे आणि व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे टमाटर. बघा आता इथं टमाटर रेडी झाले, भाजलेला आहे व्यवस्थित. आता इथं क्रश केलेला जो ठेचा आहे तो आपल्याला इथं ॲड करायचा आहे. आता तो मी टाकून घेते इथे आणि त्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि दोन तीन मिनटं व्यवस्थित त्याला परतून घेऊया आपण, मस्त असा भाजून निघतो. आता मी याच्यामध्ये न मीठ टाकलेलं नाही आहे, मी नंतर ॲड करते. बघा आता व्यवस्थित असा मिक्स झालेला आहे. आता मी एक चमच मीठ टाकते इथं. बघा आता इथं मी कोथिंबीर टाकली थोडीशी कट करून आणि एक चमच तीळ आहेत ते ह्याच्यामध्ये ॲड करायचेत आपल्याला. आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे व्यवस्थित आणि एखादा मिनिट फक्त आपल्याला ते व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. बघा रेडी आहे टमाटर ठेचा. आणि रेसिपी आवडल्यास नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा.